हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत आषाढी स्पेशल उपवासाचे लाडू. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी इथे एक वाटी भगर, आमच्याकडे भरच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा, याला वरही असंही म्हणतात. तर ही भगर मी अगोदर स्वच्छ धुवून वाळून घेतलेली आहे व आता ही आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आहे. तिचा कच्चेपणा जो आहे तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. ही बघा, आपल्याला जास्त भाजायची नाही आहे. ही बघा, आपली भगर पूर्ण भाजलेली आहे. आता ही आपल्याला थंड होण्यासाठी एका प्लेटामध्ये मी काढून घेतलेली आहे. आता ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे आपण सुके मसाले म्हणजेच काजू, बदाम व तीन इलायची मी इथे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. यामुळे आपल्या लाडूला अलगच चव येते, म्हणजे खायला पण एकदम टेस्टी लागतात, लहान मुलांनाही आवडतात. उपवासाचे पदार्थ खूपच आवडतात लहान मुलांना. तर हे पहा, हेही आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेच त्याच वाटीने एक वाटी साखर बारीक करून घ्यायची आहे मिक्सरला. हे बघा, मी साखरही बारीक करून घेते. हे पहा, आपण एकाच वाटीने सर्व मोजून घेतलेले, मी भगरही एकाच वाटीने घेतलेली आहे आणि साखरही एकाच वाटी घेतलेली आहे. आता आपली भगर इथे थंड झालेली आहे. आपण लगेच ही पण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. हे पहा, आपल्याला ही जास्त बारीक वाटायची नाही, थोडी आपण भाकरीला किंवा थालीपीठाला जशी वापरतो तशीच वापरणार आहोत. हे बघा, लगेच आपल्याला ही थोडी गरम म्हणजेच पुन्हा एकदा भाजून घ्यायची आहेत बारीक करून, कारण की आपण याच्यामध्ये तूप ॲड करणार आहोत. मी इथे दोन चम्मच तूप घातलेलं आहे. आपल्याला तूप कच्चंच घालायचं आहे, म्हणजे जास्त पातळ गरम करून घालायचं नाही आहे, कारण आपले लाडू गरम करून जर घातले तर जास्त कडक होतात, असे नरम होतात. हे पहा, आपण तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे आपल्याला मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्या याचा कलर बघा थोडा चेंज झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लगेच आपण जे बारीक करून घेतले होते काजू बदाम ते आपण याच्यात न घात घातलेले आहेत. हे पहा, भाजते वेळेसच मी ते घातलेले आहेत. तुमच्याकडे जर इलायची खात नसतील उपवासाला तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. पहा, त्यानंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे, आपण जी मिक्सरला बारीक वाटून घेतली होती ती. हे पहा, तुम्ही जर या पद्धतीने उपवासाचे लाडू केले तर घरच्यांना सर्वांनाच आवडतील व लहान मुलांना तर जास्त आवडतात. माझ्या मुलांनाही केल्या केल्या त्यालाही खूप आवडला. तुम्ही लहान मुलांनाही चारू शकता, कारण की आपण याच्यामध्ये तेल वगैरे कुठलंही वापरलेलं नाही, तूप वापरलेलं आहे, तेही मी गाईचं वापरलेलं आहे. हे पहा, हे आता आपल्याला एका ताटामध्ये थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे व आता हे आपण एका ताटामध्ये थंड करून घेणार आहोत. हे आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत.
हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण हे थंड होऊ द्यायचं आहे, कारण आपल्या हाताला खूप भाजतं, हे गरम आहे त्यामुळे आपल्याला लगेच लाडू बांधता येत नाहीत. हे पहा, मी हे पूर्ण थंड होऊ दिलेलं आहे आणि आता मी इथे लगेच लाडू बांधायला घेते. हे बघा, अगोदर मी हे हाताला हाताने पूर्ण मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर लाडू बांधायला घेते. बघा, मी इथे गोल गोल हे बघा अशा आकाराचा लाडू बनवून घेतलेला आहे. त्यावर आपण सजावटीसाठी म्हणून काजूचा एक काप ठेवलेला आहे. बघा, छोट्या आकाराचा कापून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही अशाच पद्धतीने बनवा. हे बघा, आता आपण अशा इथे सर्व लाडू बनवून घेणार आहोत. हे पहा, सेम पद्धतीनेच आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हे लाडू नक्की बनवा. हे लाडू बनवल्यावर अगदीच घरचे सर्वच उपवास धरतील. आणि असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत इथे बघू शकता तुम्ही. हे पहा, सेम आपल्याला त्याच पद्धतीने सर्व लाडू इथे बनवून घ्यायचे. माझे साधारण सात लाडू झालेले आहेत एका वाटीमध्ये. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही जास्त प्रमाणातही करू शकता. हे बघा, मी ते दोन्ही हातानेही परत करून दाखवते. एका हाताने जर तुम्हाला नाही आवडत असतील तर गोल आकार येत नाही एका हाताने, त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने परत काजूने मी इथे लाडू सजवते. हे पहा, सेम प्रोसेसने अशीच लाडू मी सर्व इथे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.